नमस्कार श्रोते हो, आज मार्गशीर्ष शुक्ल पक्षाची दुसरी तिथी आणि पहिला गुरुवार आहे. आजचा अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटे ते दुपारी बारा वाजून बावीस मिनिटे आणि राहुकाल दुपारी एक वाजून एकोणीस मिनिटे ते दोन वाजून सदतीस मिनिटांपर्यंत असेल. आजच्या राशींफळमध्ये करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब आणि मित्रांसोबतचे नाते, प्रेमसंबंध आणि दिवसभरात घडणाऱ्या शुभ अशुभ घटनांबद्दल माहिती बघणार आहोत. चला तर मग जाणून घेऊयात आजचा दिवस सर्व राशींसाठी कसा असेल. मेष रास. एक. आज मेष राशीच्या लोकांसाठी परदेशात जाण्याचा दिवस आहे. दोन. जर तुम्ही कोणाकडून कर्ज घेतले असेल तर ती व्यक्ती तुम्हाला सर्वांसमोर कर्ज परत करण्यास सांगेल, ज्यामुळे तुमची प्रतिष्ठा खराब होईल. तीन. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी वाद होईल. चार. आज तुम्हाला कोणतेही काम पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत करावी लागेल. पत्नी आणि मुलांकडून कुटुंबात आनंद राहील, प्रत्येकजण आपल्या इच्छेनुसार वागेल. पाच. तुमच्या प्रेमसंबंधातील काही कारणावरून तुम्हा दोघांमध्ये भांडण सुरू आहे. सहा. आज रात्री खोकल्यापासून आराम मिळेल. सात. मेष राशीसाठी आजचा शुभ अंक पाच असणार आहे. त्याचप्रमाणे शुभ रंग बेज असणार आहे. वृषभ रास. एक. वृषभ राशीच्या लोकांसाठी आज कामाच्या ठिकाणी बदल होण्याची शक्यता आहे. दोन. तुमच्या भावांसोबतच्या नात्यात काही तणाव असू शकतो. दैनंदिन उत्पन्नात घट होण्याची शक्यता आहे. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस नक्कीच आनंदात जाईल. तीन. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास आर्थिक फायदा होईल. ऑनलाईन प्लॅटफॉर्म देखील आज फायदेशीर असल्याचे दिसते. चार. शेजाऱ्यांशी भांडण होऊ शकते, वाद टाळा. पाच. तुमचे विश्वासू तुमच्याबद्दल वाईट बोलतील आणि तुमची बदनामी करतील. आज तुम्हाला तुमच्या मुलांकडून आनंद आणि आदर वाटेल. मैत्रिणीशी सलोखा आज दिसत नाही. सहा. वृषभ राशीसाठी आजचा शुभ अंक सतरा असणार आहे. तसेच आजचा शुभ रंग हलका निळा आहे. मिथुन रास. एक. मिथुन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आहे. तुम्ही कोणाच्या तरी प्रेमात पडत आहात किंवा कोणाच्या तरी मोहात पडणार आहात. दोन. तुम्ही एखादे वाहन खरेदी करू शकता किंवा तुमच्या भौतिक सुखसोयींची पूर्तता करणारी एखादी वस्तू खरेदी करू शकता. तीन. शत्रूवर विजय मिळेल किंवा एखाद्या प्रकरणात तुमच्या बाजूने आदेश येईल. चार. एखाद्या सामाजिक समारंभात तुमचा सत्कार होऊ शकतो. पाच. आज रोगापासून मुक्ती मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबात असंतोषाचे वातावरण आहे. सहा. मिथुन राशीसाठी आजचा शुभ अंक नऊ असणार आहे आणि आजचा शुभ रंग गडद राखाडी आहे.
कर्क रास. एक. आज कर्क राशीच्या लोकांना सर्व प्रकारच्या शारीरिक वेदना आणि रोगांपासून खूप आराम मिळेल. दोन. प्रेमाच्या नात्यात पुढे जाताना तुम्ही नाते मजबूत करण्याबद्दल बोलाल. तीन. मुलांच्या आरोग्याशी संबंधित समस्यांमुळे डॉक्टरांचा सल्ला घ्याल. चार. धार्मिक ज्ञान वाढवण्यासाठी तुम्ही धार्मिक पुस्तक वाचाल. व्यावसायिक कामासाठी तुम्ही दुसऱ्या शहरात किंवा परदेशात जाल. पाच. तुम्ही कुठेतरी गुंतवणूक करणार असाल तर आजची वेळ योग्य नाही, कृपया विचार करा. सहा. कर्क राशीसाठी आजचा शुभ अंक बारा असणार आहे आणि आजचा शुभ रंग क्रीम असणार आहे. सिंह रास. एक. सिंह राशीच्या लोकांनी प्रवास करताना त्यांच्या पर्स किंवा मौल्यवान वस्तूंच्या सुरक्षेबाबत विशेष दक्ष राहण्याचा आजचा दिवस आहे. दोन. तुम्ही संधिवाताच्या आजारांनी ग्रस्त असाल, तुम्हाला चांगले आरोग्य आणि संधिवाताच्या आजारांपासून मुक्ती हवी असल्यास बाहेरचे अन्न किंवा चरबीयुक्त पदार्थ खाणे बंद करा. तीन. तुमच्या प्रिय व्यक्तीशी वादात पडू नका आणि शांतपणे उत्तर द्या, प्रकरण आणखी बिघडणार नाही. चार. वाहतुकीचे नियम पाळले तरी समोरून कोणीतरी धडकेल, त्यामुळे हाणामारी होत आहे. पाच. शेअर मार्केटमधील भविष्यातील शेअर्समध्ये गुंतवणूक करून तुम्ही पैसे कमवाल. सहा. आजचा शुभ अंक तीन असणार आहे आणि शुभ रंग गुलाबी आहे. कन्या रास. एक. कन्या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस मित्रांसोबत वेळ घालवण्याचा असेल आणि मित्रांकडून आदरही मिळेल. दोन. ज्या कामासाठी तुम्ही एखाद्याला भेटणार आहात ते आज तुमचे काम होणार नाही. वाणीवर नियंत्रण ठेवा, अन्यथा शत्रू वाढताना दिसत आहे. तीन. आईचे आरोग्य चांगले राहील. तुम्ही खाद्यपदार्थांची खरेदी कराल, काही प्रसिद्ध बाहेरील खाद्यपदार्थ पॅक करून घ्याल आणि कुटुंबातील सर्व सदस्यांसाठी आणाल. चार. सरकारी नोकरीत काम करणाऱ्या व्यक्तीला भ्रष्टाचाराच्या प्रकरणात चौकशीला सामोरे जावे लागू शकते. पाच. तुम्ही तुमच्या मैत्रिणी प्रेयसीसोबत आनंददायी वेळ घालवाल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. सहा. कन्या राशीसाठी आजचा शुभ अंक अकरा असणार आहे आणि शुभ रंग हलका हिरवा आहे. तूळ रास. एक. तूळ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस शुभ राहील. त्यांना धन लाभ होईल आणि शत्रूचा पराभव होईल. दोन. तुमचा मुलगा नोकरी किंवा अभ्यासासाठी परदेशात जात आहे. तीन. जर तुम्ही एखाद्याच्या सल्ल्याने व्यवसायात गुंतवणूक करत असाल तर आजचा दिवस शुभ नाही. चार. तुम्हाला प्रेमसंबंधांमध्ये भेटवस्तू मिळतील. पाच. जुन्या वादामुळे तुम्हाला पोलीस किंवा पोलीस स्टेशनला जावे लागू शकते. सहा. जुना मित्र भेटेल, जुन्या गोष्टी आठवतील आणि मन प्रसन्न राहील. कुटुंबासह लग्नाच्या कोणत्याही कार्यक्रमात सहभागी होतील. सात. आजचा शुभ अंक पाच असणार आहे, तसेच शुभ रंग पांढरा आहे.
वृश्चिक रास. एक. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस प्रवासाचा असणार आहे. तुम्ही खूप व्यस्त असाल आणि संध्याकाळपर्यंत थकवा जाणवेल. दोन. तुमच्यासाठी कोणतेही काम केले जाणार नाही, ज्यामुळे तुम्ही मानसिकरित्या असंतुष्ट राहाल. तीन. दुष्ट लोकांपासून तुम्हाला त्रास होईल. तुम्हाला ताप येईल, कृपया डॉक्टरांचा सल्ला घ्या. चार. तुम्ही एखाद्या कार्यक्रमात सहभागी व्हाल जिथे तुम्हाला आनंद वाटेल. पाच. प्रेमसंबंधात काही गोष्टींवरून वाद सुरू असून त्यामुळे बोलणे बंद होईल. वाहन चालवताना सुरक्षिततेकडे विशेष लक्ष द्या. सहा. आजचा शुभ अंक एकोणीस असणार आहे आणि शुभ रंग लाल आहे. धनु रास. एक. धनु राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस स्थान बदलाचा आहे. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर दिवस चांगला आहे. दोन. तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत दिवस घालवाल आणि तुम्हाला एक सुखद अनुभव येईल. तीन. कुटुंबातील सदस्यांशी काही मुद्द्यावरून मतभेद होताना दिसत आहेत. चार. तुम्ही वाईट लोकांशी संगत करू नका, तुमच्या सामाजिक प्रतिष्ठेला हानी पोहोचत आहे. पाच. नोकरीच्या ठिकाणी बढती मिळण्याची शक्यता आहे. राजकीय क्षेत्राशी निगडीत व्यक्तीला उच्च पद मिळेल, ज्यामुळे संघटनेत मजबूत स्थान मिळेल. तुमचे कर्मचारी तुमच्या कल्याणासाठी तयार असतील. सहा. आजचा भाग्यवान क्रमांक चार असणार आहे आणि शुभ रंग हलका पिवळा आहे. मकर रास. एक. मकर राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस नवीन नोकरीत सामील होण्याचा किंवा व्यवसायात नवीन काम करण्याचा आहे. दोन. कौटुंबिक मालमत्तेच्या विभाजनामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये द्वेष निर्माण होईल. शारीरिक वेदना किंवा पाठदुखीपासून आराम मिळेल. तीन. तुम्हाला जेवणाची चव आवडणार नाही, तुमचे मन स्थिर राहणार नाही. चार. तुम्हाला काही कारणाने अचानक दुसऱ्या ठिकाणी जावे लागेल, जे तुमच्यासाठी त्रासदायक असेल. पाच. तुमच्या मैत्रिणीच्या बोलण्यामुळे किंवा सवयींमुळे आज तुम्हाला खूप राग येईल, ज्यामुळे भांडण होऊ शकते. सहा. आजचा शुभ अंक पंचवीस असणार आहे आणि आजचा शुभ रंग काळा आहे. कुंभ रास. एक. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस त्यांच्या मनोकामना पूर्ण होण्याचा आहे. दोन. तुम्हाला भेटायला आणि बोलायला आवडेल अशा व्यक्तीला तुम्ही भेटाल. तीन. तुम्ही तुमच्या कुटुंबासमवेत कुठेतरी बाहेर जाल आणि बाहेरच जेवण कराल. चार. तुम्ही हिरे, सोने किंवा चांदी खरेदी करण्याची शक्यता आहे. पाच. नोकरीच्या ठिकाणी उच्च अधिकाऱ्यांशी काही मुद्द्यावरून वाद झाल्याचे दिसते. सहा. तुम्ही एखाद्या नातेवाईकाला भेट द्याल किंवा एखाद्या कार्यक्रमात सहभागी व्हाल आणि स्वादिष्ट भोजनाचा आनंद घ्याल. सात. तुम्हाला निरोगी वाटेल आणि मानसिक आजारांपासूनही तुम्हाला आराम मिळेल. आठ. आजचा शुभ अंक बावीस असणार आहे आणि शुभ रंग जांभळा आहे.
मीन रास. एक. आज तुम्ही खोटे न बोलण्याची काळजी घ्या, अन्यथा तुम्ही अडचणीत येऊ शकतात. दोन. तुम्हाला तुमच्या कुटुंबासह आनंद वाटेल. आज तुम्ही कामाच्या ठिकाणी मीटिंगचे नेतृत्व कराल. तीन. कोणीतरी तुमचा अपमान करण्याचा विचार करत आहे, तुम्ही सतर्क राहण्याची गरज आहे. चार. काही आजारामुळे तुम्हाला अन्न खाण्यात अस्वस्थता जाणवेल. पाच. तुम्ही गरिबांना पैसे किंवा कपड्यांची मदत कराल आणि मंदिरात दानही कराल. सहा. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सक्रिय असेल. लोकांना तुमचे ट्विट आवडेल आणि लाईक्स आणि कमेंट्स सोबत फॉलोअर्सही वाढतील. सात. आजचा शुभ अंक चौदा असणार आहे आणि शुभ रंग भगवा आहे. श्रोते हो, ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.